हॉटेल किंवा रेस्टॉरंट यामध्ये सर्वात जास्त ऑर्डर केली जाणारी भाजी म्हणजे dal tadka. चला तर आज बनवूया. सुरुवात केली. त्यासाठी तुरीची डाळ इथं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ती कुकरमध्ये आपण शिजवून घेणार आहोत. गरजेनुसार यामध्ये पाणी घातलेलं आहे. त्याचसोबत हळद पावडर आणि लाल मिरची पावडर घातलेली आहे. 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला छान मऊ डाळ शिजवून घ्यायची आहे. आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं आहे. आता यामध्ये जिरं घालणार आहोत. जिरं छान तडतडल्यानंतर यामध्ये हिरवी मिरची बारीक कट करून घातलेली आहे. 2 लहान आकाराच्या हिरव्या मिरच्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. त्यानंतर मिरची छान परतल्यानंतर यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालणार आहोत. कांदा छान आपल्याला तांबूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. आता कांदा छान आपला परतून झालेला आहे, साईडला करून घेतला आहे. आता यामध्ये आलं आणि लसूण असं बारीक ठेचून घातलेलं आहे. तुम्ही इथे पेस्ट देखील वापरू शकता, पण ताजं आलं लसूण घातल्याने चव छान येते कुठल्याही भाजीला. आता हे छान परतवल्यानंतर यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो घातलेला आहे. जेवढा कांदा होता तेवढाच टोमॅटो घातलेला आहे. आता टोमॅटो लवकर परतला जावा यासाठी यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलं. आता छान 2 ते 3 मिनिटांमध्ये टोमॅटो आपला मऊ झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर तुम्ही नंतर वरून देखील घालू शकता, पण भाजीमध्ये घातली तर छान चव येते. आता सुके मसाल्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर आणि त्यासोबत लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर इथे थोडीच घातलेली आहे, कारण आपण हिरवी मिरची देखील वापरलेली आहे आणि नंतर तडक्यामध्ये देखील वापरणार आहोत, त्यासाठी थोडी घातलेली आहे. आता हे सर्व छान मसाले परतले गेले. त्यानंतर शिजवलेली डाळ यामध्ये घालायची आहे आणि छान 2 ते 3 मिनिटं आपल्याला अशी छान शिजवून घ्यायची आहे. आता यावरती कसुरी मेथी आणि गरम मसाला घातलेला आहे. नंतर आपण वरती तडका देणार आहोत. त्यासाठी तडका पॅनमध्ये 2 ते 3 टेबलस्पून एवढं तूप घातलेलं आहे. तूप तुम्ही वाढवू देखील शकता. आता तूप छान आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता या तुपामध्ये आपल्याला जिरं छान तडतडल्यानंतर तेजपत्ता घातलेला आहे. त्यासोबत लाल मिरची, सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत आणि लाल मिरची पावडर देखील घातलेली आहे. इथे तुम्ही हिंग देखील वापरू शकता, मी वापरलेला नाहीये. आता छान चुरचुरीत तडका आपल्याला डाळवरती घालून घ्यायचा आहे. तयार झालेली आहे आपली हॉटेलमधल्यासारखी छान टेस्टी आणि चवदार dal tadka. Recipe आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका नवीन रेसिपीसोबत.